नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
भारत नगर ज्येष्ठ नागरिक संघात स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. 15 ऑगस्ट भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भारत नगर ज्येष्ठ नागरिक संघात ध्वजारोहण सोहळा दिमाखात पार पडला. संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलक यांच्या अध्यक्षतेखाली कार्याध्यक्ष श्री रामनाथ मोरे व संचालक मधुकर कदम यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आला. यावेळी सल्लागार एकनाथ तपकिरे यांनी प्रेरणादायी भाषण केले. तसेच अंडागळे सर, जगताप सर, भोर मामा, रामभाऊ निकम यांनी देशभक्तीचा उत्साह वाढवणारे विचार मांडले. कार्यक्रमादरम्यान नव्या सभासदांना बॅग व ओळखपत्राचे वितरण अध्यक्ष उत्तमराव कडलक, उपाध्यक्ष आप्पासाहेब जाधव व कार्यकारिणी सदस्यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर चौधरी अध्यक्ष व उपाध्यक्ष यांच्या हस्ते वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर उपस्थित होते. याशिवाय सहसचिव सुरेश गांगुर्डे, धनवटे सर, मनोहर मोगल, किसनराव धारबळे, भाईदास पाटील, माजी सैनिक, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी चंद्रकांत माळुदे, राजेंद्र कापडणे, दिनकर जाधव, निरंजन गांगुर्डे, मोतीराम हिरे, राजेंद्र आहिरे, चंद्रकांत गांगुर्डे, बाळू राऊत, आप्पासाहेब जाधव, यशवंत पवार तसेच संघाचे सर्व मान्यवर मोठ्या संख्येने सभासद हजर होते. प्रार्थनेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संपूर्ण परिसर देशभक्तीच्या जयघोषाने दुमदुमून गेला. प्रतिनिधी नितीन देवरे, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.